नमस्कार, मी डॉक्टर सुप्रिया सराटे आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करते. कधी आहे कालाष्टमी? मित्रमैत्रिणींनो, कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी 22 नोव्हेंबर 2024 या दिवशी सकाळी 6:07 सुरू होईल, तर 23 नोव्हेंबर 2024 या दिवशी सायंकाळी 7:56 समाप्त होईल. कालाष्टमी पूजा प्रदोष काळात केली जाते. त्यानुसार यंदा 22 नोव्हेंबर 2024 या दिवशी कालभैरव जयंती साजरी केली जाईल. यंदाची कालभैरव जयंती विशेष आहे, कारण या दिवशी ब्रह्मयोग, इंद्रयोग आणि रवियोगाचा शुभ संयोग जुळून येत आहे. तेव्हा नक्की या संधीचा फायदा करून घ्या. कालाष्टमी शुभ मुहूर्त, ब्रह्ममुहूर्त कधी आहे? मित्रमैत्रिणींनो, पहाटे 4:54 ते सकाळी 5:48 ब्रह्ममुहूर्त असणार आहे. अभिजित मुहूर्त हा सकाळी 11:36 ते दुपारी 12:19 असणार आहे. विजय मुहूर्त हा दुपारी 1:43 ते दुपारी 2:25 असणार आहे. अमृतकाल हा दुपारी 3:27 ते सायंकाळी 5:10 असणार आहे. मित्रमैत्रिणींनो, कालभैरव जयंतीच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नानादीपासून निवृत्त व्हावे. त्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून व्रताचा संकल्प घ्यावा. पूजेला सुरुवात करत प्रथम महादेवाची पूजा सुरू करावी आणि त्यानंतर कालभैरवांची पूजा सुरू करावी. कालभैरव यांना काळे तीळ, उडीद डाळ आणि मोहरीचे तेल इत्यादी गोष्ट अर्पण करावे. मोहरीच्या तेलाचा दिवा लावावा. पूजेच्या शेवटी कालभैरव यांची आरती करावी. पूजेनंतर व्रत पूर्ण झाल्यावर काळ्या कुत्र्याला गोड पोळी खाऊ घाला. मान्यतेनुसार असे केल्याने पूजेचे फळ त्वरित मिळते आणि घरात सकारात्मकता वाढेल. मित्रांनो, आपल्याला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि हां, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.